प्रत्येक भारतीय चाहत्यांच्या आशा फक्त एकाच प्लेअरवर होत्या, तो म्हणजे सर रवींद्र जडेजा. आणि सामना जिंकायला फक्त 22 धावांची गरज होती. एका बाजूने सर जडेजा लढत होता आणि भारताला विजयाच्या दिशेने घेऊन जात होता, पण अनफॉर्च्युनेटली त्याला कोणाची साथ मिळाली नाही. तरीही तो एकटाच इंग्लंडच्या गोलंदाजांना उत्तम पद्धतीने खेळून भारतीय चाहत्यांची आशा टिकवून ठेवत होता. पण शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. सिराजची विकेट्स पडली आणि भारताची शेवटची विकेट होती, त्यामुळे भारताचा फक्त 22 धावांनी पराभव झाला. हॅलो, मी दिव्या. पाहूयात या व्हिडिओतून अगदी हातात असलेली इंग्लंड विरुद्धची तिसरी कसोटी मॅच भारताच्या हातातून कशी गेली. पहिल्या दोन कसोटी सामन्यात भारत आणि इंग्लंड यांच्यात 1-1 अशी बरोबरी झाली आणि आता या तिसऱ्या सामन्याच्या पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंडने 387 धावा काढल्या होत्या आणि भारताने सुद्धा पहिल्या इनिंगमध्ये तेवढ्याच धावा केल्या. तर दुसऱ्या इनिंगमध्ये इंग्लंडला फक्त 192 धावा करता आल्या. त्यामुळे असं वाटत होतं की भारतासाठी हे आव्हान अगदी सोपं आहे, कारण भारताचे अनेक खेळाडू उत्तम फॉर्ममध्ये आहेत, हा सामना अगदी आरामात जिंकतील. पण झालं उलटच, भारताने हा सामना फक्त 22 धावांनी पराभव स्वीकारावा लागला. सुरुवातीला KL Rahul आणि यशस्वी जयस्वाल खेळायला आला आणि त्या दिवसाची वेळ फक्त 1-1.5 तास बाकी होती आणि त्यामुळे असं वाटत होतं की त्या दिवशी एकही विकेट गमावणार नाही. पण तिथे भारताच्या संघाने 4 विकेट्स गमावल्या आणि त्याची सुरुवात जयस्वालच्या त्या खराब शॉटने झाली. भारताला पहिला झटका बसला. त्यानंतर लगेचच कर्णधार गिल, करुण नायर आणि आकाशदीप हे सर्व लवकर परतले. त्यामुळे भारताच्या खालच्या खेळाडूंवर दबाव आला, कारण विकेट्सही गेल्या होत्या आणि धावांचा डोंगरही समोर आला होता. सामन्याचा शेवटचा दिवस होता आणि भारताला जिंकण्यासाठी आणखी खूप धावा कराव्या लागत होत्या, त्यामुळे विकेट्स टिकवणे खूप गरजेचं होतं. एका बाजूने KL राहुलने आपला फॉर्म कायम ठेवला होता, त्याच्या जोडीला ऋषभ पंत आला खरा, पण त्यालाही म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही. त्याने फक्त 9 धावा केल्या आणि परतला. त्यानंतर काहीच वेळात राहुलही आऊट झाला आणि भारताला तो सर्वात मोठा धक्का बसला. त्यानंतर नितीश कुमार रेड्डीही आऊट झाला. पुढे जडेजाला कोणत्याही खेळाडूने म्हणावी तशी साथ दिली नाही, त्यामुळे भारताने ही मॅच गमावली. भारताचे फलंदाज चांगल्या फॉर्ममध्ये असूनही काल काय कारण ठरलं भारत हरण्यामागे? पहिलं कारण म्हणजे भारताच्या कोणत्याही प्लेयर्सला भागीदारी करता आली नाही किंवा कोणालाही विकेट टिकवता आली नाही. KL राहुलने भारताला सुरुवात चांगली करून दिली होती, पण त्यालाही कोणीही साथ दिली नाही आणि तोही कमीच धावा करून बाद झाला. त्यानंतर जडेजाला नितीश कुमार रेड्डी, जसप्रीत बुमराह, वॉशिंग्टन सुंदर या सगळ्यांनी साथ दिली खरी, पण शेवटपर्यंत त्यांनाही विकेट्स टिकवता आल्या नाहीत. त्यामुळे कोणत्याही प्लेयर्समध्ये भागीदारी झाली नाही, ज्यामुळे हे एक कारण ठरलं भारताचा पराभव होण्याचं. दुसरं कारण म्हणजे वैयक्तिक कामगिरी. त्यातला सगळ्यात मोठा फॅक्टर राहिला तो म्हणजे करुण नायर, कारण करुणने अजूनही भारतासाठी मॅच विनिंग खेळी केली नाहीये. पहिल्या सामन्यात, दुसऱ्या सामन्यात आणि आता तिसऱ्याही सामन्यात स्वतःसाठी आणि भारतासाठीही काहीही करता आलं नाही. तसेच KL Rahul आणि जडेजा यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही खेळाडूला धावा काढता आल्या नाहीयेत आणि त्यामुळे भारतीय चाहत्यांनी ज्या खेळाडूंवर विश्वास दाखवला होता तेच खेळाडू स्वस्तात पवेलियनमध्ये गेले आणि अशाच काही चुका भारतीय फलंदाजांनी केल्या, त्यामुळे भारताला त्या प्रतिष्ठित मैदानावर जिंकता आलं नाही, जिथे याआधी फक्त 3च भारतीय कर्णधार जिंकलेत, कपिल देव, महेंद्रसिंग धोनी आणि विराट कोहली. यावेळीही भारताच्या नवीन कर्णधाराला चान्स होता, पण त्यांनी तो गमावला. पण भारताच्या लोअर ऑर्डरने जी फलंदाजी केली ती मात्र खरंच अविश्वसनीय ठरली. सर जडेजाने ज्या पद्धतीने जिंकण्याची आशा शेवटपर्यंत कायम ठेवली होती तो भारतासाठी नक्कीच एक प्राऊड मोमेंट होता. तसेच त्याला बुमराह आणि सिराजनेही साथ दिली, त्यामुळे त्यांच्याही खेळीवर सर्व चाहत्यांना अभिमान आहे. आता पुढच्या सामन्यात भारतीय संघ नक्कीच कमबॅक करेल आणि जिंकेल सुद्धा, अशीच आशा सर्व चाहत्यांनी लावली आहे. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला.